sudhir mungantiwar Chandrapur जिल्ह्यातल्या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, सत्ताधारी भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री. पण सध्या मुनगंटीवारांनी घेतलेल्या भूमिका आणि त्यांनी हिवाळी अधिवेशनात केलेली वक्तव्य यामुळे ते विरोधकांची स्पेस घेतायत का असा प्रश्न विचारला जातोय. सोमवारी 8 डिसेंबरला अधिवेशन सुरू झाल्यापासून त्यांनी सभागृहात अनेक मंत्र्यांना धारेवर धरलं, प्रसंगी वाभाडे काढले, सरकारच्या वेगवेगळ्या धोरणांवर टीका केली. त्यामुळे भाजपचे सुधीर भाऊ विरोधकांचे भाऊ झाले आहेत का अशी चर्चा सुरू झाली. साहजिकच मुनगंटीवार आपल्याच सरकारच्या विरोधात भूमिका का घेतायत हा प्रश्न विचारला गेला. पण अधिवेशनाच्या काळात मुनगंटीवारांनी सरकारमधल्या कोणकोणत्या नेत्यांना धारेवर धरलं, त्यांनी सरकारच्या कोणत्या धोरणांवर टीका केली, मुनगंटीवारांनी सरकारलाच विरोध करण्यामागे कारण काय आहेत, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून विरोधी पक्षांनी विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहातल्या विरोधी पक्षनेते पदाच्या निवडी संदर्भातला मुद्दा लावून धरला होता. पण रविवारी अधिवेशन संपणार असलं तरी विरोधी पक्षनेते पदाबाबतचा निर्णय काही झाला नाही. पण आठवडाभराच्या या अधिवेशनात विरोधी पक्षांची स्पेस भाजपच्याच सुधीर मुनगंटीवारांनी घेण्याचा प्रयत्न केला. राज्यात मागच्या काही दिवसांपासून बिबट्यांचा प्रश्न चर्चेत आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वनमंत्र्यांवरही सगळ्याच स्तरांमधून दबाव वाढतोय. याच संदर्भात अधिवेशन सुरू झाल्यानंतर मुनगंटीवारांनी त्यांची भूमिका मांडली. राज्यात वाढणाऱ्या मानव वन्यजीव संघर्षाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने प्रायोगिक तत्वावर 5 बिबट्यांची नसबंदी करून पुढची 3 वर्ष परीक्षण करण्यास परवानगी दिली आहे. पण ही संख्या अपुरी असून 5 नाही तर 500 बिबट्यांची नसबंदी करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी त्यांनी केली होती. तेव्हा त्यांचं हे विधान सरकारच्या भूमिकेला पूरक नसल्याची चर्चा झाली. पण यानंतर तर मुनगंटीवारांनी सभागृहात बोलताना सरकारमधल्या मंत्र्यांना थेट धारेवर धरलं. सभागृहाचं कामकाज सुरू असताना तालिका अध्यक्षांनी चर्चा क्रमांक 11 साठी सुधीर मुनगंटीवार आहेत का असा प्रश्न विचारला. त्यावर सुधीर मुनगंटीवार यांनी हो असं उत्तर दिलं. मग तालिका अध्यक्षांनी मंत्री महोदय आहेत का असा प्रश्न केला. त्यानंतर मात्र मुनगंटीवार चिडले. मंत्री महोदयांना आणायची जबाबदारी आमची नाहीये, ती तुमची आहे. आता सभागृहात आमदार उपस्थित असताना मंत्री उपस्थित नसल्यावर त्यांच्यावर बिबट्या सोडा, हे धंदे आता बंद करा, अशा शब्दांमध्ये त्यांनी मंत्र्यांना सुनावलं. मुनगंटीवारांनी थेट सभागृहात केलेल्या या विधानाची भाजपच्याच गणेश नाईक यांच्यावर केलेल्या टीकेची बरीच चर्चा झाली. पण ते इथवरच थांबले नाहीत. त्यानंतर त्यांनी घरकुल योजनेबाबत प्रश्न उपस्थित करून मंत्र्यांना फैलावर घेतलं. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमार्फत शेवटच्या प्रवाहात असलेल्या लोकांसाठी 2011मध्ये घरकुल योजना सुरू करण्यात आली. पुढे 70,000वरून 1,20,000 पर्यंत याचा निधी वाढवला. पण फक्त बोलाची कढी आणि बोलाचा भात असं या योजनेचं झालंय. या घरकुल योजनेत ज्या नागरिकांचं घरकुल मंजूर झालंय त्यांना पैसे दिलेच जात नाहीत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी कोरड्या विहिरीत जीव दिला पाहिजे असा आक्रमक पवित्रा मुनगंटीवारांनी घेतला. एक हप्ता दिला की दुसऱ्या हप्त्यासाठी वाट बघावी लागते, बिरबलाची खिचडी शिजेल पण तुमचा निधी येत नाही असा थेट आरोपच त्यांनी केला. नंतर याला भाजपचेच मंत्री अतुल सावे यांनी उत्तर दिलं पण उत्तर देताना सावेंची मोठी अडचण झाल्याचं बघायला मिळालं. सभागृहात वाळू धोरणावर जेव्हा चर्चा सुरू होती तेव्हा देखील मुनगंटीवारांनी सरकारला घरचा आहेर दिला. तेव्हाही त्यांनी आपल्याच पक्षातले सहकारी आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निशाणा साधला. वाळू धोरणाच्या आडून सरकार वाळू विकण्याचा धंदा करतंय, त्यापेक्षा वाळू फुकट द्या, बांधकामावर सेस लावा, त्यामुळे दुप्पट महसूल सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होईल. मी मंत्री होतो तेव्हा अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या गाड्या जप्त करायचो, पण आता पुन्हा एकदा वाळू माफिया शिरजोर झालेत. अधिकाऱ्यांच्या अंगावर गाड्या घालण्यापर्यंत त्यांची मजल गेली. त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकीत मला पाडण्यासाठी काही रेती माफियांनी पैसे वाटले होते, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. अधिवेशनाच्या काळात त्यांनी सरकारच्या कृषी समृद्ध योजनेवरही टीका केली. योजना जाहीर करायची पण ती राबवायला कर्मचारीच द्यायचे नाहीत. कर्मचारी दिले तर गाड्या नाही, संगणक द्यायचे नाही, अधिकारी फायली पेंडिंग ठेवतात. 2-2 महिने फाईल पेंडिंग ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा करा, शेतकऱ्यांना का सडवत ठेवता, फक्त तारखा का देता, असा सवाल करत त्यांनी कृषी मंत्र्यांना धारेवर धरलं. चंद्रपूरमध्ये पंजाबराव देशमुख विद्यापीठाचं एक केंद्र सुरू करण्याची शिफारस असूनही सरकार निर्णय घेत नाही असं म्हणत त्यांनी कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांना टोला लगावला. याशिवाय त्यांनी अधिवेशनाच्या काळात सरकारच्या धोरणांवरही टीका केली. विदर्भात अधिवेशन होत असलं तरी इथं आर्थिक विकासाचं प्रतिबिंब दिसत नाही. मागच्या 5 वर्षांपासून आर्थिक विकास मंडळच अस्तित्वात नाही. यामुळे विदर्भ मराठवाड्याच्या तरुणांवर अन्याय होतोय. वैधानिक विकास मंडळ बंद करून सरकार नवा अनुशेष निर्माण करतंय. याबाबत 100 पेक्षा जास्त पत्र आली आहेत, पण तरी सरकार त्याचा विचार करत नाही. तुम्ही इथं येऊन हुरडा खाऊन परत जाल, 200 कोटी रुपये खर्च होणार, ही विदर्भातल्या जनतेवर अन्याय करणारी गोष्ट असल्याचं म्हणत त्यांनी सरकारवर आरोप केले. यासोबतच पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर इथल्या हुतात्मा राजगुरू यांच्या स्मारकाचा मुद्दा, वाळू चोरी संदर्भातल्या प्रकरणात अधिकार क्षेत्र नसूनही पोलीस अधीक्षकांकडून होणारा गैरव्यवहार, पाकिस्तानमधून येणारी सौंदर्य प्रसाधनं यांसारख्या अनेक मुद्द्यांवर त्यांनी संबंधित विभागाच्या मंत्र्यांना प्रश्न विचारून हैराण करून सोडलं. आता सुधीर मुनगंटीवारांनी अशा पद्धतीनं सरकारला धारेवर धरण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. मागच्या अधिवेशनात सुद्धा त्यांनी सरकारवर अशाच पद्धतीने जोरदार टीका केली होती. पण प्रश्न हा आहे की मुनगंटीवार त्यांच्याच पक्षाच्या सरकारला, त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न का करतायत? आता मुनगंटीवारांनी असं करण्यामागे दोन प्रमुख कारणं असल्याचं म्हणलं जातं. पहिलं म्हणजे अर्थातच त्यांना न मिळालेलं मंत्रिपद. सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्र भाजपमधल्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक. याआधी 2014ला युती सरकारच्या काळात त्यांनी वनमंत्री म्हणून काम केलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या युती सरकारच्या काळातही ते मंत्री होते. पण 2024च्या विधानसभेला निवडून आल्यावर त्यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं. तेव्हापासूनच मुनगंटीवार पक्ष नेतृत्वावर आणि खास करून राज्य भाजपमधल्या नेत्यांवर नाराज असल्याचं म्हणलं जातं. खरं तर 2024च्या लोकसभेला पक्षाने त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं होतं, पण ते दिल्लीत जायला फारसे इच्छुक नव्हते. अशी चर्चा झाली. त्यात लोकसभेला त्यांचा पराभव झाल्यामुळे ते पक्षातच काहीसे बॅकफुटवर गेले. विधानसभेला निवडून येत कमबॅक करूनही त्यांचा पत्ता कट झाल्यामुळेच ते आता अधिवेशनात विरोधकांची स्पेस घेऊन सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणलं जातं. मुनगंटीवारांनी सरकारला धारेवर धरण्याचं आणखी एक कारण म्हणजे चंद्रपूरमध्ये त्यांना पक्षातूनच कॉर्नर करण्याचा होत असलेला प्रयत्न. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या मुनगंटीवारांच्या राजकीय विरोधक. 2024च्या लोकसभेला प्रतिभा धानोरकरांनीच मुनगंटीवारांना पराभूत केलं. पण ऑगस्टमध्ये भाजपने खासदार प्रतिभा धानोरकर यांचे दीर अनिल धानोरकर यांनाच पक्षात प्रवेश दिला. आपल्या राजकीय विरोधकांच्या घरच्या मंडळींना पक्षात घेऊन चंद्रपूरमध्ये आपल्याला कॉर्नर करायचा प्रयत्न पक्ष करतोय अशी मुनगंटीवारांची भावना झाल्याचं बोललं जातंय. आधी नाकारलेलं मंत्रिपद आणि चंद्रपूरमध्ये पक्षांतर्गत कॉर्नर करण्याचा सुरू असलेला प्रयत्न यामुळेच मुनगंटीवार सरकारला कोंडीत पकडतायत असं आता बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, सुधीर मुनगंटीवार भाजपलाच का नडतायत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.